नमस्कार सर्वांचे, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये मृत व्यक्ती म्हणजे मयत व्यक्तींचा फोटो लावा लावणे शुभ आहे का अशुभ आहे याबद्दलची माहिती पाहूया. मृत व्यक्ती म्हणजे मयत व्यक्ती जे आपल्यामध्ये नाहीत किंवा जे वयस्कर व्यक्ती आहेत ज्यांनी आपले आयुष्य जगून गेलेले आहे त्यांचा आपण आपल्या घरामध्ये फोटो लावू शकतो. कारण म्हणजे त्यांचा आपल्यावरती कृपा आशीर्वाद असते किंवा त्यांची पूर्वपार पुण्याई आपल्यावरती आप-, असते, आप-, त्या व्यक्तींच्या बद्दल आपल्याला आदर आठवण असते. तसेच आपल्या घरावरती आपल्या कुटुंबावरती यांचा कृपा आशीर्वाद राहावा म्हणून जे वयस्कर व्यक्ती आहेत जे मयत झालेले आहेत त्यांचा व्यक्-, त्या व्यक्तींचा आपण फोटो आपल्या घरामध्ये लावू शकतो. पण जे व्यक्ती म्हणजे आत्महत्या केलेल्या आहेत, सुसाईड केलेले आहेत किंवा आपल्या, आपल्या शरीराची म्हणजे ज्यांनी हत्या केलेली आहे, शरीर हत्या केलेली आहे किंवा कमी वयात जे व्यक्ती लवकर निघून गेलेले आहेत त्या व्यक्तींचा फोटो आपण घरामध्ये लावू नये. त्या व्यक्तींचा फोटो आपण आपल्या घरामध्ये किंवा तिजोरी किंवा कपाटामध्ये आपण पांढऱ्या कपड्यामध्ये फोटो हा तेथे गुंडाळून तेथे फो-, फोटो हा गुंडाळून तेथे कपाटामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवावा व ज्या दिवशी त्यांचे श्राद्ध असेल तिथीनुसार किंवा तारखेनुसार किंवा पितृ पंधरवड्यामध्ये त्या दिवशी आपण फोटो काढून त्या फोटोची आपण प-, फो-, पूजा करू शकता. व जे मयत व्यक्ती आहेत त्या मयत व्यक्तींचा फोटो आपण आपल्या घरामध्ये उत्तर भिंतीवरती दक्षिण दिशेला तोंड करून मयत व्यक्तींचा फोटो लावू शकते. किंवा जी नैऋत्य दिशा आहे, नैऋत्य दिशा ही पितरांची दिशा मानली गेली आहे, त्यामुळे आपण उत्तर भिंतीवरती किंवा नैऋत्य कोपऱ्यामध्ये पितरांचा फोटो लावावा. कारण, अ, जर उत्तर भिंतीवर फोटो लावला तर त्यांची तोंड दक्षिण दिशेला होईल, कारण दक्षिण दिशा ही मृत्यूची म्हणजे यमाची दिशा मानली गेली आहे. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये उत्तर भिंतीवर दक्षिण दिशेला तोंड करून मयत व्यक्तींचा फोटो लावावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.